नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
संपाल घमेंड कमी करा. चंद्राला सुद्धा ग्रहण आहे, सूर्याला सुद्धा ग्रहण आहे, समुद्र सुद्धा उकळ्या टाकीतोय आणि बोर आटतोय. लंका सोन्याची होती रावणाची, तो मिळाला भाऊ. तुझ्याकडे काय? बापाची जमीन इकली, गाडी घेतली आणि तिच्यावर लिहिलं पैसा गेला पण नाच केला, काय पराक्रम केला. बापाची जमीन इकली, ट्रक घेतली, तिच्यावर लिहिलं आल्या घरी सुखी राहा. ती ट्रक दुसऱ्याला उधारी इकली, मग याला तिच्यावर लिहिलं हीच खरी दौलत. आणि ती ट्रक बँकेनं वाढून नेली, मग याला लिहिलं नादच खुळा, कशाला घेतली. गमेंट कमी करा. मेला रावण, पण रावणाच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. रावणाची पार्टी दुबळी नव्हती. 4,30,000 माणसं होती रावणाच्या घरात. गठ्ठा मतदान घरचं न फुटणार. रावणाच्या विरोधात कोणी फॉर्म भरला असता जागेवर डिपॉझिट गेला सुमार. 4,30,000 माणसं होती रावणाच्या घरात, एक रुपया खर्च नाही. कशी होती ऐका. 80,000 बायकांनी 1 लाख पोरं, 1 80, 1.25 लाख नातू, 3 लाख, 1.25 लाख नातू, 3 लाख 25, 4, 3 लाख 5 आणि 1.25 लाख पंतू, 4 लाख 30. मग रावणाला कुपनावर साखर किती मिळत असेल आणि रावणाचे आधार कार्ड पॅन कार्डला लिंक कराय किती दिवस गेले असते. आणि रावण जर 1.5 लाखाच्या यादीत आला असता तर 650 कोटी एकट्याच्या घरात गेले असते. मेला रावण, मेला मेला, मेला रावण. आणि रावणाच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. महिला मंडळ स्वतःच्या बायकोनं मंगळसूत्राच्या शेजारचा मणी काढला आणि नवऱ्याच्या तोंडात घालला. पण हनुमंताने सांगितलं मणी तो या बापानं केलाय, रावणानं नाही. रावणाच्या तोंडात घालायला सोन्याचा मणी नव्हता. हप्त्यावर पिकअप घेणारे नीट आहे का? अय, मोटरसायकलवर चालू तर कुत्र्याला लाथ आणता येईल. उतटेल बापाची पैदास. ते कुत्रे म्हणलं अजून मागच्या जन्माची खुणच धरली. जरा सावध व्हा, पहिली भक्ती करा, घालीन लोटांगण, नम्र व्हा. बैर कीर्तनाला आलं, बैर कीर्तनाला आलं. आता त्याने कीर्तन ऐकलं का पाहिलं?
पाहिलं मग आम जागरण घेणं नाही देणं नाही. ते गेलं मेंढ्याकडं दुसऱ्या दिवशी, जागरणामुळे झोपलं, मेंढ गेलं निघून. ते उठलं, मेंढाच सापडला. ते गेलं एक मोठावाला मोठा हाकीत होतं, ते बैलच होतं. हा त्याला म्हणला, मोठावाल्या माझ्या मेंढ्या पाहिला का? तो कडे त्याच्याच टोळीचा मेंबर. त्यानं बैलाला असं केला हात, याला वाटलं मेंढ्या गेल्या रस्त्यानं, आणि नेमक्या सापडल्या मेंढ्या. पण त्या मेंढरीमधली एक मेंढराचं पाय झुरपडत गुतून मोडलं होतं. त्याला वाटलं 1 लाखाच्या मेंढ्यानं मला सापडून दिल्या, याला एक मेंढरू बक्षीस द्यायला काय हरकत आहे. त्यानं मोडकं मेंढरू आणलं, म्हणला 1 लाखाच्या मेंढ्या सापडून दिला, तुम्हाला मेंढरू बक्षीस. तो मोठ हाकणारा म्हणला उचलून आपटीन, म्या मेंढरू मोडेल नाही. तो म्हणला येड्यावानी करू नको, मेंढरू तुला घेऊन टाक. तुम्हाला ई रिटा घेईन, मेंढरू म्या मोडेल नाही. हा म्हणायचा तुला मेंढरू देणार, तो म्हणायचा म्या मेंढरू मोडेल नाही. दोघांची झाली गच्ची धराधरी. तिकून आला हवालदार, हवालदाराने मोटरसायकल यांनी उभी केली आणि हवालदाराच्या हात दोन्ही हँडल आणि हे म्हणले, यानं माझ्या 1 लाखाच्या मेंढ्या सापडून दिल्या, याला मेंढरू बक्षीस. तो दुसरा म्हणला, हवालदार साहेब पाया पडतो, बायका पोराची शपथ घेतो, म्या मेंढरू मोडेल नाही. हवालदार म्हणला, भडव्या हो, अजून नंबर सुद्धा आला नाही, म्हणता का गाडी चोरीची आहे? हा म्हणायचा म्या मेंढरू मोडेल नाही. ते गेलं मिटवायला, पुढे गेलं पाटला का मिटवायला. पाटलाला 2 बायका होत्या, त्यानं दिल त्या उसकून, ते घालीत होतं वसरीत गरके. हा गेला म्हणला मी मेंढरू मोडेल नाही. दुसरा म्हणला पाटील मी याला मेंढरू बक्षीस देणार. तिसरा म्हणला हवालदार म्हणला पाटील अजून नावेच झाली नाही आणि हे म्हणता गाडी चोरीची आहे. पाटील म्हणला बुटानं हाणीन, तुम्ही तिघच काय, पण अख्खं गाव जरी आलं तर मी हुसकून देईल, बायका घरात घेणार नाही, वा बाहेर. अशा क्वालिटी असल्यावर काय उपयोग. एक दुकानात नारळ घ्यायला गेलं, नारळ जिंदा डावलात नारळ घ्यायला गेलं, नारळ घ्यायला गेलं तर त्याला एकदा दुकानदाराला म्हणलं केवढ्याला हो? दुकानदार म्हणले 25 लाख. इतका महाग? तो शेजारचा जोडीदार आला त्याचा, तुम्हाला काल विकत घेतो कोकणात फुकट. मग यानं डोकं वापरायचं का नाही, कोकणात जायचंय. जिंदा कोकणात गेलं, नारळलाही झाडाला, हे झाडावर चढलं, फटका हाणला, सटकलं, लटकलं, खाली 200 फूट खड्डा. मग फुकट लटकलं का इकत? फुकट. दुपारभर लटकूनच राहिलं. एक उंटावाला चालू होतं खालून, ते वरचं लटकेल उंटावाल्याला म्हणलं 500 रुपये घे पण मला खाली घे. उंटावाला म्हणलं फक्त तंगड्या धरायचे 500 आहेत ना. ते राहिलं उंटा उभं आणि वरच्या त्या तंगड्याला बी लागलं. उंटाचं वजन हलकं झालं, उंटाला वाटलं वजन उतारलं.
मुंडी गेली निघून. आता हे लटकेलं होतं फुकाट, त्याला हे लटकलं 500 रुपयाला. दुपारपर्यंत लटका लटकीच. मग आता वरच खालच्याला म्हणतं देऊ का काय ते 500 रुपये? खालचा म्हणणं अजून 1000 घे, पण वरचा हात सोडू नको का, 500 नाही 0 नाही. संपली माणसं मारा. माणसं फक्त दिसायला 82 90 92 हजार पेमेंट सर्व्हिसवाल्याला. सकाळी सोफा शीटवर कोठाला बटणं घालत होता, शिवित होतं सुईनं. एक माणूस गेला आणि म्हणला, हो तुम्हाला 90,000 पेमेंट आहे, एवढं किरकोळ का तुम्ही करता बटणं घालायचं? हे बायकोला सांगायचं, तुम्हाला मूर्ख आहे तो, हा कोटच तिचा आहे, बायको आहे ती, जने जने भयानक आहे. स्त्री म्हणजे खेळ नाही महाराज. हा, कापड दुकानापुढं प्लॅस्टिकची बाई पाहिली तरी माणसं उभी राहतात. ते स्टॅच्यू असते ना प्लॅस्टिकचं, तरी माणसं अशी पाहतात. प्लॅस्टिकची आहे काय हत्या आहे. हो, गालात असली तर माणूस जमिनी किती भाऊ. विश्वामित्र तपया खाणी कुत्रा होऊन हिंडे वणी, आयसे भुलले थोर थोर तिथे जीव किती पामर. येडेवाणी करू नका भाऊ. एक नम्र व्हा, नम्र व्हा. दुकानदारी करायची का? गिरायकाशी नीट बोल. गिरायकावर धावला तुझ्या गोळ्या तू खाय. आणि तरुण मंडळीला सांगून देतो ना, शिक्षणांच्या आणि डिग्र्यांच्या नादी लागू नका. हातानं जिंदगी बरबादी, हातानं झटे. 23ला तुम्ही BA झाले, कितीला? 23ला. 2 वर्ष गावात राहिले, किती झाले? 2 वर्षांनी B.Ed झाले. 27, 3 वर्षांनी जॉईन झाले, 5 वर्षांनी फिट झाले, 5 वर्षांनी पगार मंजूर झाला, 5 वर्षांनी हातात मिळाला, 46ला मिळाला ना तू, तुलाही कुठाने का सांगितलं कोण? अरे त्याच्यापेक्षा म्हशी बाजाराला 150 रुपये म्हैशी, दिवसभर 2 भेटले 300. कोंबड्या पाळा ना, सोलून कोंबडी 130ला आहे, भाजून 140ला आहे, बॉईल करून 180ला आहे, शिजून 230ला आहे. बोकड्याचं मटण हाडकं धरून 540 रुपये. जरा काम करा ना, नुसतं एका आईबापाच्या याच्यावर राहू नका. 1 रुपयाने जर शेतकऱ्याचं दूध वाढलं 1 रुपयाने, तर सर्व्हिसवाल्याची बायको काय म्हणते माहिती का? दूध प्यावा किंवा नाही असं झालंय म्हणली. किती रुपयाने वाढलं? म्हणजे सर्व्हिसवाल्यांच्या बायका सुद्धा किती आपल्या विरोधात आहे पा. 1 रुपयानं दूध वाढलं तर ती काय म्हणते, दूध प्यावा का नाही असं झालं. तो नवरा दूध पितो कधी? तो नवरा जे दूध पितो ते 200 ml 48 रुपयाला आहे.
डिप्लोमॅट 200 ml 48ला आहे, रम 97ला आहे. मग शेतकऱ्याचा रुपया वाढला ना काय झालं? पण सण नाही करीत त्याची बायको. आणि नवरा किती रुपयाची क्वार्टर पितो तरी ती म्हणते नाही काय चालायचं नाही, नाही असं नाही चालणार ते. हे सर्व्हिसवाल्यांचे पेमेंट आहे ना महाराज, हे वयावर नसावं. 1 जानेवारीला मेंदू चेक करायचा, जितकी बुद्धी कमी तितकं पेमेंट कमी. म्हणजे मग हे येड्यावाणी करते नाही. यांचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का महाराज? बुद्धी झाली कमी, पेमेंटच मोकारो. बरं सरकार इतकं विचित्र आहे, कोणाचंही बी ज्यांच्या मरायच्या नोकऱ्या आहेत त्यांना पगार कमी. ते ST driver कवा धडकन सांगता येत नाही, 13,000. ते वायरमन कवा चिटकल याची गॅरंटी नाही, 17,000. ते पोलीस आख्यानात डांबरी उभं 27,000. गुरुजीला कवडीचा धक्का नाही, 82,000. अरे काय कराय? ते PSIला आणि SPला त्या लोकांना पगार किती पाहिजे माहिती मला? लाख लाख 1.5-1.5 लाख पेमेंट पाहिजे मला त्यांना. अहो ते मला ते दिवस जाऊ द्या मरू द्या, पण रात्री पोलिसाची नोकरी ना पेट्रोलिंगची धोकादायक हो. आरोपी आता पहिल्यासारखे राहिले नाही, आरोपी भंगार झालेत. बरं त्या पोलिसांना काम तरी काय काय करावा? शिळी हरवली पोलीस, कोंबडी चोरीला गेली पोलीस. 3 दिवस झाले हो आपली पोरगी सापडायला. मग तू काय पारायणाला बसला होता का 2-4 दिवस? पळून गेली पोलीस. आणि अक्षरशः ती जी नोकरी ना महाराज, जीवावर उदारच आहे. काय मत आहे तुमचं? कारण आता आरोपी पहिल्यासारखे राहिले नाही. 16चं बलात्कार आहे, 17चं दरोड्यात आहे. आणि याला आईबाप जबाबदार हो. 70,000ची पोराला पल्सर आहे, 10,000चा त्याच्याकडे मोबाईल आहे आणि 2,000चा त्याच्या पायात बूट आहे. आणि पोरगं 12-12 वाजेपर्यंत बाहेर हिंडत आहे. त्याचे बाप नालायक नाही तर पोरगं काय करते? ही आवला चांगली रेटावल्यावर काय करते धरून? 7-8 दिवसातून एकदा चांगला थोबाडून काढला पाहिजे पोरे. काय करतं ते? हे बाहेर त्यांचं शिका. केरळवरून हवा भरायला आले 5 रुपयासाठी रात्री 2:30ला उठत आहे. बोर मारायला गावा महाराष्ट्रात आहे, 4 महिने रोडला झोपत्यात, पेट्रोल पंपा मुक्काम आहे. गव्हाचं मशीन आणि सोयाबीनचं मशीन घेऊन महाराष्ट्रात आहे, हायवेला पेट्रोल पंपा मुक्काम करतात. आणि आमची 70% आवला संध्याकाळी जेवायला घरी नाही का आला सुधारतील? आणि आई म्हणती दरवाजा उघडा ठेवा, पप्पू येईल. तो पप्या हरिपाठाला गेला का? ए पप्याची आई, पोरग दारू पेलं तर आई म्हणते कुठं कायम पिते, मानून ठेवी घरात. फटकावले पाहिजे हो. काय करते ते चांगली रेटावले हो. बाहेरून पोरे जेवण आल्यावर इकडे इकडे का जेवला बाहेर, ठेवून द्या 2-4 त्याचा. पोरगा म्हणला मी घरातून निघून जाईन, फक्त कपडे पिशवीत घालायचे त्याचे, मी करील प्रयत्न परत.
ते जात नाही आणि गेलं तरी परत आल्याशिवाय राहत नाही. पोरग म्हणलं मी फाशी घेईल, ही दोरी तू गुतव मी वडितो, इकडे ये. पोरग म्हणलं मी औषध पिल, कोणतं घेतो? म्हणजे टाटा मेट्री घेतो का निरा 71 घेतो का राऊंड अप घेतो का गोल घेतो का M45 घेतो का टिकटॉक घेतो का अविनाश घेतो का M35 घेतो? ही तणनाशकाची नाव आहे, कोणाला लागली तर लिहून घ्या. आणि कोणत्याही पोरानं औषध पिऊ द्या, पोरग 5 तास मरत नाही. माझ्या विश्वास नसला घेऊन पहा. आणि त्याला दवाखान्यातून आणल्यावर म्हणत औषध घेतो का? तो शेण खावा पण औषध नको. कारण ज्याला औषध घेतलं ना त्याला हॉस्पिटलमध्ये उलटा टांगी त्यात, इकडून नळी इकडं काढ द्या. एकदा नळी घालून आणली ना ते रिकामं खोकं पाहिलं तरी म्हणतो औषध आहे काय. 8-10 दिवसातून मुलीला जवळ घेतलं पाहिजे. मुलीचे हात तपासा, बांगडी नाही. मुलींचे दप्तर तपासीचा शाळेतले शेवटच्या पानावर गृहपाठ असतो. हा, मुलीच्या एसटीचे पास पंच केलेत का पा? 8 दिवस आपल्या मुलीचा पास पंच नाही, मग मुलगी भुयारातून शाळेत जाते का बा? मुलीचे मोबाईल चेक करा, 3-3 सिम आहेत त्याच्यात. तुम्हाला एकच नंबर माहिती आहे, 2 नंबरांना घरात रेंज नाही. मुलीचा मोबाईल घरात आवाज नाही देत, सज्जन आहे तो, सायलेंट असतो, सायलेंट. फक्त कण होतो घरात, कण होतो. मुलीच्या मोबाईल मधला बॅलन्स चेक करी जा. आपण पोरीला 100 रुपये दिले ते त्यात 500 रुपये आले, मग 100ला 500 ही स्कीम कोणती आहे बुवा? ही 1 GB आहे का 2 GB आहे का 4 GB आहे का 4 GB आहे? जरा पा आणि सांगा पोरांनो, हा विनोद आहे का? हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. इंदुरीकर मरल ना, म्हणजे मरणार नाही 5-25 वर्ष, पण तुम्हाला आपलीच आठवण येणार. खोटं आहे याच्यातलं काही नाही. हे सावध केले पाहिजे, हे फटकावले पाहिजे महाराज, याला पर्याय नाही. आणि शेतकरी वर्गाला पाया पडून सांगतो, म्हणजे साहेब येत आहेत, परिस्थितीनुसार राहायला सुरुवात करा आणि नको त्या गोष्टीतले खर्च कमी करा. शेतकऱ्यावर कर्जाची वेळ का येते याची उत्तरं सापडा. कारण शेतीला पाया पडून सांगतो, मी स्वतः शेतकरी आहे चांगला. शेतकऱ्याने साईड बिझनेस केला पाहिजे. काही का होईना, तुम्ही कोंबड्या पाळा, शेळ्या पाळा, भंगार गोळा करा, पाव विका, पण किराणा आणि भाजीपाला जर वरच्यावर सुटला तरच शेती टिकेल. नुसत्या शेतीवर शक्य नाही. मुलांचे ॲडमिशन आहे, मुलांचे ॲडमिशन आहे, मुलींचं लग्न आहे, या सगळ्या गोष्टी शक्य. एक मुलगी 10वीला घालायला आजच 7,000 रुपये लागतात.
तुम्ही खर्च कमी करायला शिका. आता सगळे शेतकरी नीट आहे का? आता लग्न सराई आली, प्रत्येकाचा मोबाईल आहे का नाही? आहे का नाही? मग आता लग्नपत्रिका छापायची काय गरज? एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी कवा तमाशा आहे. कशाला पत्रिका छापायची? वाचले का नाही पैसे? दोन बस त्याला अख्खं गाव न्यायची काय गरज आहे? दोन माणसं बसत्याला गेली पाहिजे महाराज, पोरगा आणि पोरगी. दोघांकडे पैसे द्या, तुम्हाला लागते तसे घ्या. हे पिकअप भरगास पान काय नाही, कापड दुकानात तांगड्या बसून बसत त्यांना आलाय का? आणि त्याला विचारलं साड्या कशा काय? <laughs> आपल्याला काय कोण फटे ठेवून काय कळत? 16 लाडू खाले ना आलाय का? काय कळत? लाडूचे पैसे दे, तू पैसे दे. लग्न साधे केले तरी मुलं होतात. त्याला काय नियम आहे का डीजे लावल्यावर साठा साठा वाजे? कशाला खर्च करायचा बोगस? आणि हा व्हायलाच नको आहे. तुमचं काय मत आहे? बंद. कशाला खर्च करायचा? पूर्वी चांगले लोक बसून जेवत होते, आता उभ्यानं जेवण आणलंय. ते वरड नालायक ताटली हातात घेत <laughs> भात कान फाटीत दिली पाहिजे. ते कशात आहे पैसे? आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील जेवण तर उभ्यानं, पोटभर पोटभर नाही. आणि कुटीचं लग्न एवढे गुलाबजामुन म्हाताऱ्यानं तोंडात फेकला, त्याच्या नागपुडीत गुतला गुलाबजामुन. आणि त्याच्यापेक्षा एक फाजील पद्धत आली आता, लग्न मंडपाच्या गेटवर नवरदेव उभा करायचा आणि मग तो येणार मंडपात. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, त्या नवरी मागं दोन चार याडपाट पोरी, इतका मेकअप. त्या ब्युटी पार्लरला गेले असते, ब्युटी पार्लरला तीन गोष्टी कराव्या लागतात. आता हे मीच सांगू का? सांगू तरी काय काय. एक, ब्युटी पार्लरला गेल्यावर पोरीनं तीन गोष्टी कराव्या लागतात. पहिलं फेसिंग करावं लागतं, नंतर मिक्सिंग करावं लागतं, नंतर सिरॅमिक्स करावं लागतं. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे आणि डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे सॉफ्ट करणे, सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि त्या नवरदेवाच्या मागं दोन चार याडपाट पोर आणि त्याच्या पुढे तो बँडवाला.
बर फुल बरसा मेरो महबूब आया है, मेरो महबूब आया है.
जमलं का नाही? लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसं प्रेत पेटवायचं आता.
बर फुल बरसा मेरो आया है, मेरा महबूब आया है.
आणि तो महबूब चालू कसं माहिती?